नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन अर्ज केला होता व त्यांना पैसे भरण्याबाबत मेसेज आले होते व ज्यांनी पैसे भरले अशा शेतकऱ्यांना आता दहा ते बारा दिवसानंतर वेंडर सिलेक्शन म्हणजेच सौर कृषी पंपाकरिता कंपनी निवडण्याचा पर्याय ऑनलाईन उपलब्ध होत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तीन एच पी, पाच एच पी व साडेसात एच पीच्या सौर कृषी पंपाकरिता कोणत्या कंपन्या उपलब्ध आहेत याबाबत माहिती पाहणार आहोत. तसेच मित्रांनो, प्रत्येक कंपनीकरिता कोटा ठरविण्यात आलेला आहे. कोटा संपल्यानंतर ती कंपनी शेतकऱ्याला निवडता येणार नाही. मित्रांनो, ज्या कंपन्या आता उपलब्ध आहेत त्या सर्व कंपन्यांचा कोटा जोपर्यंत संपणार नाही तोपर्यंत नवीन कंपन्या सुद्धा ॲड होणार नाही. मित्रांनो, यामुळे जे शेतकरी आवडीची कंपनी यादीत नाही या कारणामुळे वेंडर सिलेक्शन पर्याय येऊन सुद्धा कंपनी निवडत नसेल अशा शेतकऱ्यांनी उपलब्ध कंपन्यांची माहिती घेऊन त्यापैकी जी चांगली वाटेल त्या कंपनीचा पर्याय निवडायला हवा. मित्रांनो, शक्यतो आपल्या आजूबाजूला ज्या शेतकऱ्यांनी आधीच पंप लावलेले आहेत अशा शेतकऱ्यांकडून प्रत्यक्ष माहिती घेऊन ती कंपनी कशी आहे हे पाहायला हवे. मित्रांनो, यूट्यूबवरती अनेक कंपन्यांचे जाहिरात करणारे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल, मात्र मित्रांनो त्यावरती शेतकऱ्यांनी विश्वास ठेवू नये. कंपनी निवडताना कोणती काळजी घ्यावी याबाबत स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी बनविणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहूया तीन एच पी ते साडेसात एच पी पर्यंत कोणत्या कंपन्यांचे पर्याय या ठिकाणी शेतकऱ्यांना वेंडर सिलेक्शन करता उपलब्ध झालेले आहे याबाबत सविस्तर माहिती.
मित्रांनो, या ठिकाणी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत तीन एच पी सोलार कृषी पंपाकरिता जे वेंडर या ठिकाणी उपलब्ध आहे त्यांची नावं या ठिकाणी आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी या एच पीच्या कृषी पंपाकरिता जे वेंडर आहे यामध्ये जास्त बदल नाही, थोडासा बदल जो आहे तो या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वप्रथम या ठिकाणी तीन एच पीचे जे वेंडर आहे त्यामध्ये सर्वप्रथम आहे अल्पेक्स सोलार लिमिटेड, त्यानंतर Duke pumping solution private limited, त्यानंतर गणेश ग्रीन भारत लिमिटेड, त्यानंतर गलाव एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर हिमालयन सोलार प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर Icon Solar Energy Power Technologies Private Limited, त्यानंतर जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड, त्यानंतर कोसोल एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर के पी सी प्रोजेक्ट लिमिटेड, त्यानंतर M S Sadbhav Future Tech Private Limited, त्यानंतर पेस डिजिटेक प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक, त्यानंतर साईल एफ एस जी, त्यानंतर सनराईज सोलार प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर सात्विक ग्रीन एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड. मित्रांनो, आता या ठिकाणी पाच एच पी Vendor List या ठिकाणी दिलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त एक कंपनी वाढलेली आहे, बाकीच्या ज्या कंपन्या आहेत त्या तीन एच पी करिता ज्या होत्या त्याच तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र पाच एच पी करता फक्त या ठिकाणी श्री सावित्री सोलार प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी या ठिकाणी वाढलेली तुम्हाला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी साडेसात एच पीच्या सोलार कृषी पंपाकरिता जे वेंडर या ठिकाणी उपलब्ध आहे ते आहेत अल्पेक सोलार लिमिटेड, त्यानंतर Duke Pumping Solution Private Limited, त्यानंतर गणेश ग्रीन भारत लिमिटेड, त्यानंतर गलाव एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर हिमालयन सोलार प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर Icon Solar Energy Power Technologies Private Limited, त्यानंतर जैन इरिगेशन सिस्टीम लिमिटेड, त्यानंतर कोसोल एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर के पी सी प्रोजेक्ट लिमिटेड, त्यानंतर M S Sadbhav Future Tech Private Limited, त्यानंतर पेस डिजिटेक प्रायव्हेट लिमिटेड, त्यानंतर प्रोग्रेसिव्ह ॲग्रोटेक, त्यानंतर साईल एफ एस जी, त्यानंतर श्री सावित्री सोलार प्रायव्हेट लिमिटेड. तर मित्रांनो, अशा प्रकारे तीन एच पी, पाच एच पी व साडेसात एच पीच्या सौर कृषी पंपाकरिता कंपन्या शेतकऱ्यांकरिता निवडण्याकरिता उपलब्ध होत आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.